प्रत्येकाला घरकुल मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्ही किती वाटलं रे बाबा 60 वर्ष? काय ठेकाच घेतलाय?
नए 3 करोड़ गरीबों के घर बनाएंगे, झुग्गी झोपड़ी को रहने वालों को प्रायोरिटी देंगे।
मैंने मन में ठान के रखी है कि 2022 जब भारत की आजादी के 75 साल होंगे, अभी 4 साल बाकी है, 2022 जब भारत की आजादी के 75 साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर नहीं होगा।
काय ठेकाच घेतलाय? आणि सरकारने प्रत्येकाला घरकुल, तुम्हाला आता आकडे सांगितले, आता प्रत्येकाला घरकुल जर देत बसलं तर सरकार जिवंत राहील का?
काय ठेका घेतलाय? आणि सरकारने प्रत्येकाला घरकुल, तुम्हाला आता आकडे सांगितले, आता प्रत्येकाला घरकुल जर देत बसलं तर सरकार जिवंत राहील का?
इतके लहान लहान प्रश्न त्या नानाभाऊंनी प्रश्न उपस्थित केले की मला मोठं आश्चर्य वाटतं. प्रत्येकाला घरकुल मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्ही किती वाटलं रे बाबा 60 वर्ष? काय ठेकाच घेतलाय? आणि सरकारने प्रत्येकाला घरकुल, तुम्हाला आता आकडे सांगितले, आता प्रत्येकाला घरकुल जर देत बसलं तर सरकार जिवंत राहील का? देश तर वाचला पाहिजे ना. तर असं काहीही बोलायचं, इतके लहान लहान प्रश्न त्या नानाभाऊंनी प्रश्न उपस्थित केले की मला मोठं आश्चर्य वाटतं. प्रत्येकाला घरकुल मिळाला पाहिजे. म्हणजे तुम्ही किती वाटलं रे बाबा 60 वर्ष? काय ठेकाच घेतलाय? आणि सरकारने प्रत्येकाला घरकुल, तुम्हाला आता आकडे सांगितले, आता प्रत्येकाला घरकुल जर देत बसलं तर सरकार जिवंत राहील का? देश तर वाचला पाहिजे ना. तर असं काहीही बोलायचं.